हम आ रहे हैं, आप टेंशन कोई बात नहीं, हम आ रहे हैं, टेंशन मत लो मैडम, हम आ रहे हैं।
महाराष्ट्र राज्यासह NASHIK जिल्ह्यातून तब्बल 6,000च्या आसपास पर्यटक हे जम्मू काश्मीर येथे फिरायला गेले होते.
कहाँ पे आपका बेटा, कहाँ पे है?
मात्र पहेलगाम येथे झालेल्या पर्यटकांवर अतिरेकी हल्ल्यामुळे संपूर्ण देशच हादरून गेला.
कोई बात नहीं, हम इनके साथ हैं। ये प्रेसिडेंट है ना वहीद साहब, ये यूनियन का प्रेसिडेंट है, ये साथ में, आपको कोई टेंशन नहीं
मुळात म्हणजे पर्यटकांचा धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आल्याने संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली आहे.
मैडम, आप कोई टेंशन मत लो। हम बोले ना मुझे, हाँ
दरम्यान या हल्ल्यात 26 पर्यटक यांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी देखील झाले आहेत.
कहाँ पे? नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ मैडम, ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो,
NASHIK शहरामधून देखील अनेक पर्यटक हे जम्मू काश्मीर येथे फिरायला गेले होते.
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
हम बचा देंगे, कोई बात नहीं। भाई तकरीबन फोन
साधारणतः 400 ते 500 पर्यटक हे NASHIK शहरामधून जम्मू काश्मीर येथे फिरायला गेले होते.
ठीक है ठीक है, हम बचा देंगे, आप टेंशन मत लो, मैं आ रहा हूँ ना।
दरम्यान SATPUR शहरातील पुंडलिक बोडके आणि NASHIK येथील किरण फडोळ यांनी आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
कहाँ पे आपका ये क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help.
Pundalik Bodke, मी NASHIK वरून आलो आहे. माझ्यासोबत माझी संपूर्ण कुटुंब आहे. आम्ही गेल्या 8 दिवसापासून काश्मीरमध्ये होतो व काल जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्या ठिकाणी आम्ही परवा 12:30 वाजता तिथे होतो. परवा आम्ही दिवसभर तिथे होतो, पण आमच्या मनात पण वाटलं नाही असं की असं काही होऊ शकतंय. पण काल जो काही अचानक जो हल्ला झाला आहे पर्यटकांवर तो खूपच भयानक आहे व खूप वाईट आहे. पण आत्ता आम्ही सर्व सुखरूप आहोत व आमच्यासोबत जे फियाज भाई आहे ते आमच्या कुटुंबाप्रमाणे आमची काळजी घेत आहे व त्यांनी त्यांच्या टीमला पण बोलवलं आहे व इथले जे स्थानिक लोक आहेत ते पण खूप पर्यटकांना मदत करत आहे. त्यामुळे आम्ही सर्व सुखरूप आहोत. आम्ही उद्या आमच्या MUMBAI च्या प्रवासासाठी निघणार आहोत. त्यामुळे आणि माझ्या कालपासून खूप मित्रपरिवाराचे व आमच्या नातेवाईकांचे फोन आले की तुम्ही कसे आहात, पण आम्ही सुखरूप आहोत. आम्ही सर्व महाराष्ट्रातील जनतेला सांगतो की आम्ही सुखरूप आहोत. आपल्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रातले पर्यटक इथे आहे, ते पण त्यांच्या त्यांच्या परीने सुखरूप आहेत व स्थानिक लोक खूप मदत करत आहेत आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी किरण फडोळ, NASHIK SHIVSENA विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख. मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्या म्हणून आम्ही फॅमिली ट्रिप ही जम्मू काश्मीर इथे नियोजन केलेलं होतं. 20 तारखेला आम्ही इथे पोहोचलेलो. 21 तारखेला आम्ही सोनमर्गला गेलो आणि फिरतानाच बातमी कानावर आली की इथे दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यातील महाराष्ट्रातील काही लोकांवर प्राणघातक हल्ला झाला, काही जखमी झाले, काही मृत्युमुखी पडले. आणि आम्ही पण तात्काळ एक श्रीनगरला पोहोचलो आणि इथे एक हॉटेल घेऊन तेव्हापासून इथेच थांबलेलो आहे. घरचे पण खूप घाबरलेले आहे. असेच आमच्यासारखे महाराष्ट्रातील खूप लोक इथे येऊन अटकलेले आहे.
आजच श्रीकांत शिंदे साहेब हे इथे आलेले आहेत. शिंदे साहेब स्वतः पण इथे येत आहे. आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे. आमची जाण्याची सोय करण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. पण माझी एक नम्र विनंती आहे, आमच्यासोबतच जेवढे कोणी महाराष्ट्रातील लोक असतील त्यांची पण जाण्याची सोय, महाराष्ट्रात जायची सोय ही सरकारने करावी, ही नम्र विनंती.
दरम्यान आता पहलगाम येथे भारतीय लष्कराकडून तपासणी करूनच पर्यटकांना बाहेर सोडण्यात येत आहे. दरम्यान NASHIK मधील पर्यटक सुखरूप असल्याचं देखील समोर येत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.